निवडणुका वेळेत घेतल्या जात आहेत दोन निवडणूक आयुक्त बदलले आहेत मोदी सरकारनं निवडणूक आयोगाचा ताबा घेतलेला आहे त्यांनी निवडणूक यंत्रणेचा ताबा घेऊन संपूर्ण निवडणूक हायजॅक करण्याचा प्रयत्न करू नये या देशामध्ये दे लोकशाही टिकावी यासाठी गेल्या शंभर वर्षामध्ये अनेकांनी बलिदानं दिलेली आहेत संघर्ष केलेले आहेत त्याचं भान मोदी सरकारने ठेवावं निवडणुका कधी होऊ द्या इंडिया आघाडी देशभरात आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी पूर्णपणे सज्ज आहे आम्ही निवडणूक कार्यक्रमाची वाट पाहत आहोत नाही महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरती साधारण शिक्कामोर्तब झाला असं मी म्हणेन पण राहुल गांधींच्या सभेनंतर त्या संदर्भातली घोषणा होईल महाविकास आघाडीमध्ये कोणत्याही प्रकारचे खास असे मतभेद नाही आता तीन पक्ष आहेत एवढ्या मोठा महाराष्ट्र आहे एखाद दुसऱ्या जागेवरून नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांमध्ये खेचाकीच -खेचा असते कार्यकर्ते जे असतात त्यांना अनेकदा वाटते की नाही हा ही जागा आपल्याकडे असावी दुसऱ्या पक्षालाच्या कार्यकर्त्याला वाटतं आपल्याकडे असावी त्याच्यामधून हा थोडासा खेळ सुरू होतो पण वरिष्ठ पातळीवरती सगळ्यांचं एकमत आहे की आपण एकत्र लढतोय त्यात वंचित बहुजन आघाडीसुद्धा आम्ही सामावून घेत आहोत महाविकास आघाडीकडून वंचित बहुजन आघाडीला चार जागांचा प्रस्ताव दिलेला आहे त्याच्यावर त्यांनी विचार करायचा आहे म्हणजे प्रकाश आंबेडकरांबरोबर एम आय एम येईल महाविकास महाविकास आघाडीमध्ये एम आय एमचा समावेश झालेला नाही वंचितचा आहे महाविकास आघाडीमध्ये सी पी आय सी पी एम शेतकरी कामगार पक्ष बरं का त्यानंतर कपिल पाटील यांचा पक्ष असे पक्ष आहेत एम आय एम संदर्भात कधीही कोणीही चर्चा केली नाही या देशातला या देशातला नव्हे तर या महाराष्ट्राला खास करून मुस्लिम वर्ग या वेळेला भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्षपणे मदत करणाऱ्या कोणत्याही पक्षाच्या पाठीशी उभा राहणार नाही या महाराष्ट्रातला आणि देशातला दलित आणि वंचित वर्ग दलित आणि वंचित वर्ग अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाला मदत करणाऱ्यांच्या पाठीशी उभा राहणार नाही मुसलमान असतील दलित असतील वंचित असतील या सगळ्यांना हुकुमशाहीचा तसेच संविधानविरोधी भूमिका घेणाऱ्यांचा पराभव करायचा आहे आणि मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान व्यक्तिमत्व आहे ज्यांनी या देशाला संविधान दिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं राजकारण करणारे कोणी असू द्या त्यांनी डॉक्टर आंबेडकरांना लहान करू नये अशी त्यांच्या समाजाची भावना आहे ही सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे <laughs> वसंत मोरे वसंत मोरे मला भेटले आज इथेच भेटले आले होते त्यांनी तासभर चर्चा केली ते उत्तम कार्यकर्ते आहेत चांगले संघटक आहेत त्यांना लोकसभा लढायची आहे त्यांनी ठरवलंय आणि पुण्याची लोकसभा शिवसेनेकडे नाही तो मतदारसंघ तो काँग्रेस पक्षाकडे आहे आता त्यांच्यासारखा कार्यकर्ता जर उभा राहणार असेल काँग्रेसकडून तर तो निर्णय काँग्रेस पक्षाने घ्यायचा आहे आता मी शिवसेनेचा नेता आहे मी नक्कीच त्यांना सांगेन तुम्ही शिवसेनेत या म्हणून पण शिवसेनेकडे तो मतदारसंघ नाही एवढंच मी सांगतो त्यांना सांगित राहुल गांधी हटाव ईव्हीएम हटाव्ही कमी आहे चुनाव आयोग के पास जाने वाले है क्या चुनाव आयोग कल की घोषणा मिळ प्रश्न ये पूरी चुनाव की यंत्रणा जो है वो मोदी जी के कब्जे में है अमित शाह के कब्जे में है फेयर इलेक्शन नहीं होगा हम कोशिश करेंगे हमारा दबाव रहे उनके ऊपर इस देश को लोकतंत्र और संविधान को बचाने के लिए बहुत के लोग बहुत से लोगों ने कुर्बानी दी है और आने वाले दिनों में अगर ज़रूरत पड़ी तो हमारे जैसे लोग और कुर्बानी देने का अभी तक खत्म नहीं हो पा रहा है के की आज, आज बैठक है आज आज बैठक है लगभग सीट शेयरिंग पूरी तरह से खत्म हो गई है एक दो सीट पर चर्चा होती है कार्यकर्ताओं का जीतेगा का उसकी सीट है राहुल तो कह रहे की संभाजी नगर पर उनका दावा है जो कि शिवसेना की सीट है प्रकाश अम्बेडकर जी महाविकास आघाड़ी के एक हमारे सदस्य है सम्मानीय सदस्य है हमने उनको चार सीटें ऑफर की है उसमें अकोला भी है और भी तीन सीटें हैं जो उनकी लिस्ट में थी अब प्रस्ताव उनके पास है तो निर्णय उनको लेना है पंद्रह सीटों पर सहमति नहीं बन रही है ऐसा ऐसा कौन कहता है बैठक में मैं हाजिर रहता हूँ नहीं नहीं मैं ऐसा नहीं कहूँगा ना मैं क्यों कहूँ मैं ऐसा कभी नहीं कहूँगा कि अम्बेडकर साहब झूठ बोल रहे हैं